तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या विविध मंडळाकडून येणाऱ्या काही काळामध्ये वेगवेगळ्या सोडती काढल्या जाणार आहेत असं म्हाडाने ऑलरेडी सांगितलेलं होतं आणि म्हणून त्याच अनुषंगाने आता कुठेतरी म्हाडाने याची सुरुवात केलेली आहे. अर्थातच या योजनेची घोषणा करण्याची सुरुवात केलेली आहे. म्हणजे आज जून आहे मित्रांनो आणि जून, जुलै, ऑगस्ट हे 3 महिने असे आहेत, या 3 महिन्यामध्ये म्हाडाच्या वेगवेगळ्या मंडळाच्या लॉटरी येणार आहेत. ह्याच्या संदर्भात आपण ऑलरेडी बोललेलो आहोत की पुणे असेल, konkan मंडळ असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक मंडळ असेल, नागपूर मंडळ असेल, अशा वेगवेगळ्या मंडळाच्या लॉटरी येणाऱ्या काही काळामध्ये जाहीर होणार आहेत असं आपण पाहिलेलं आहे. आणि इतक्यातच मित्रांनो एक नवीन लॉटरी म्हाडाने जाहीर केलेली आहे आणि ती केलेली आहे 1418 घरांसाठी. अर्थात त्याच्यामध्ये काही भूखंड आहेत, 12 भूखंड आहेत आणि म्हणून कुठेतरी घरं आणि भूखंड घेण्याची खूप चांगली संधी म्हाडाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता नेमकं ही घरे कुठे आहेत, हे भूखंड कुठे आहेत, नेमकं त्यांचा कार्पेट एरिया किंवा ही नेमकी जाहिरात कशी बघायची, कुठे बघायची, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती दोन मंडळाची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक मंडळ आणि छत्रपती संभाजीनगर या दोनही मंडळाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आजच ती प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही त्याच्या संदर्भात माहिती पाहू शकता. त्याशिवाय नाशिक येथील भूखंडाची सुद्धा म्हणजे जाहिरात आलेली आहे. म्हणजे नाशिक या ठिकाणी घरे आणि भूखंड घेण्याची संधी मिळणार आहे. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घरे आणि भूखंड घेण्याची संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आता हे जे काही भूखंड आहेत मित्रांनो, ते रेसिडेन्शियल भूखंड आहेत. जे काही घरे आहेत ती सुद्धा बांधून ऑलमोस्ट काही घरे तयार झालेली आहेत. याच्यानंतर जर किमतीचा विचार केला तर ही जो 5,48,000 या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि भूखंडाचा जर विचार केला तर 4,85,000 पुढे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी PMAY असेल म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना आहे, mhada गृहनिर्माण योजना आहे आणि 20% सर्वसमावेशक योजना, या तीनही योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यानंतर PMAYची मित्रांनो जवळजवळ 1148 घरे आहेत, म्हाडाची 168 घरे आहेत आणि जे काही 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत घरं आणि भूखंड आहेत ती 102 अशी उपलब्ध केलेली आहेत. आता थोडक्यात जर एरिया सांगायचा झाला तर नक्षत्रवाडी या ठिकाणी जवळजवळ 1056 घरे आहेत. अंबेजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी 92 घरे आहेत. चिखलठाणा जे एअरपोर्टच्या जवळचा प्रोजेक्ट आहे, जो अतिशय चांगला सुंदर प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी 158 घरे आहेत EWS LIG उत्पन्न गटासाठी. देवळाली या ठिकाणी LIG उत्पन्न गटासाठी जवळजवळ 14 घरे आहेत. सातारा परिसरामध्ये जवळजवळ 12 भूखंड उपलब्ध आहेत.
चिकलठाणा या ठिकाणी 6 घरे उपलब्ध आहेत, ज्याचा कार्पेट एरिया थोडा मोठा आहे आणि त्याच्याशिवाय देवळी या ठिकाणी अजून 6-7 घरे उपलब्ध केलेली आहेत. नाशिक विभागात विचार केला तर वडाळा शिवार या ठिकाणी 39 घरे आहेत, अहिल्यानगर या ठिकाणी 4 घरे आहेत आणि आडगाव शिवार या ठिकाणी 24 घरे उपलब्ध केलेली आहेत. आता नेमकं ही जाहिरात कशी पाहायची, कुठे पाहायची आणि नेमकं याच्या संदर्भातले तर महत्त्वाच्या ज्या काही बाबी आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, याच्या संदर्भातली जाहिरात ही आजच्या विविध वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आम्ही जी काही जाहिरात घेतली मित्रांनो, लोकमत या वृत्तपत्रात आजच्या प्रसिद्ध झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या ज्या वृत्तपत्र आहे त्याच्यामध्ये ही प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर व नाशिक गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ म्हणजे दोनही मंडळाच्या एकत्रित सोडत काढण्यात. तर याच्यामध्ये सगळं म्हणजे जे काही एकूण 1418 निवासी भूखंड आणि सदनिकासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो याचं नाव आहे ऑनलाईन सोडत जून 2025. नोंदणीची प्रक्रिया वगैरे सगळं तुम्हाला सांगणार आहे. याच्यात नोंदणी वेळापत्रक देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमचं जे काही उत्पन्नाची अट आहे ती देण्यात आलेली आहे. तुम्हाला नेमका पेमेंट संदर्भात काय माहिती आहे, तुम्हाला बुकलेट संदर्भात माहिती QR code दिलेला आहे, ही सगळी माहिती या जाहिरातीने व्यवस्थितरित्या दिलेली आहे. पण आज आपण फक्त पहिलं की आपण नेमकं वेळापत्रक काय आहे ते आपण समजून घेऊया प्रॉपरली. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही संगणकीय सोडत आहे सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणे, ऍड प्रसिद्ध केली मित्रांनो 29 जून 2025 रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्थातच आज याची जाहिरात आलेली आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची सुरुवात होणार आहे 30 जून 2025 दुपारी 12 वाजल्यापासून होणार आहे. म्हणजे तुम्हाला अजून उद्या दुपारपर्यंत तुम्हाला याची सुरुवात होणार आहे आणि उद्याच तुम्हाला याचं बुकलेट साईटवरती उपलब्ध करून दिलं जाणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज व पेमेंटची स्वीकृती व सुरुवात सुरू होणार आहे मित्रांनो 30 जून 2025 दुपारी 12 वाजल्यापासून तुम्ही ऑनलाईन पेमेंट आणि ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची तारीख व वेळ, अंतिम मुदत आहे मित्रांनो 11 ऑगस्ट 2025. लक्षात घ्या, 11 ऑगस्ट ही लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे, रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. नंतर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख व वेळ, सोडतीसाठी ऑनलाईन नोंदणीची तारीख 11 ऑगस्ट आहे. सोडतीचं तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख सुद्धा 18 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंतच आहे. आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची तारीख ती सुद्धा तुमची शेवटची तारीख आहे मित्रांनो 11 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. म्हणजे तुम्ही नोंदणी, अर्ज आणि पेमेंट 11 ऑगस्ट पर्यंत, 11 ऑगस्ट रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत करायचं आहे. नंतर बँकेमध्ये तुम्हाला NFT RTGS द्वारे पेमेंट करायचं असेल तर 12 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही बँकेमध्ये जाऊन संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये तुम्ही ते पेमेंट करू शकता. सोडतीसाठी स्वीकृत अर्जांच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी 18 ऑगस्ट 2025 म्हणजे 11ला तुमची ऑनलाईन नोंदणी संपणार आहे आणि 18ला त्याची पहिली प्रारूप यादी दुपारी 3 वाजता लावली जाणार आहे. प्रारूप यादी प्रसिद्धीनंतर ऑनलाईन आक्षेप, दावे, हरकती दाखल करण्याचा कालावधी, तुम्हाला जर काही ऑनलाईन तुम्हाला काही दावे हरकती काढायचे असतील तर 18 ते 20, 18 ऑगस्ट 2025 ते 20 ऑगस्ट 2025 या दरम्यान या 2 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे आक्षेप नोंदवायचा आहे, ऑनलाईन नोंदवायचा आहे, तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये.
दावे हरकती निकाली काढल्यानंतर अर्जदाराची अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे 25/8/2025 रोजी, म्हणजे 25 ऑगस्टला दुपारी 12 वाजता. नंतर सोडतीचा दिनांक वेळ अर्जदारास स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. आता इथेच थोडी मी काय मित्रांनो, खरं तर तारीख ठरवायला पाहिजे होती, पण अजूनही सोडतीची वेळ व तारीख ठरवलेली नाहीये, ती नंतर तुम्हाला कळवली जाणार आहे किंवा त्याची माहिती साईटवर अपडेट केली जाणार आहे. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षातील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे. ज्या दिवशी सोडत होईल त्या दिवशी दुपारी 4 वाजता विजेत्यांची नावे म्हाडाच्या साईटला उपलब्ध करून दिली जाणार आहे. तो निकाल घोषित केला जाणार आहे. आता महत्वाचं मित्रांनो, कोणत्या उत्पन्न गटासाठी किती म्हणजे उत्पन्न आवश्यक आहे, तर अत्यल्प उत्पन्न गटासाठी 6 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न लक्षात घ्या, वार्षिक उत्पन्न तुमचं 6 लाखापर्यंत. MMR region, MMRDA, PMRDA, Nagpur क्षेत्र ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशांसाठी हे उत्पन्न आहे. तर अत्यल्प उत्पन्न गट 6 लाखापर्यंत, अल्प उत्पन्न गट 9 लाखापर्यंत आणि मध्यम उत्पन्न गट 12 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. आणि उच्च उत्पन्न गटाचं 12 लाखापेक्षा जास्त असेल तरी तुमचे ते अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. तर बाकीचे बरेच नियम अटी आहेत मित्रांनो, पण आपण नेमकं जे काही माहिती पाहतोय ती फक्त याच बुकलेटच्या अनुषंगाने आपण माहिती पाहतोय. इतर जे काही माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहणारच आहोत. आता अनेकांचा प्रश्न असतो मित्रांनो, याच्या घरांच्या किमती नेमकं काय आहेत आम्हाला तेही सांगा. तर आपण पाहतो या ठिकाणी पाहूया, छत्रपती संभाजीनगर म्हाडा प्रधानमंत्री आवास योजना PMAY यासाठी अत्यल्प उत्पन्न गटासाठी अर्जासोबत भरायची अनामत रक्कम आहे मित्रांनो 5000 रुपये. अर्जाची किंमत 600 रुपये अधिक 108 GST, एकूण तुम्हाला 708 रुपये हे विना परतावा पैसे भरायचे आहेत. म्हणजे 5708 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. 5000 अनामत रक्कम जर घर नाही लागलं तर तुम्हाला रिफंड केली जाणार आहे. इथे पहा, या ठिकाणी तुम्हाला डिटेल सांगतो. 259 259 स्कीम कोड क्रमांक आहे. मी तुला झूम करून दाखवतो मित्रांनो, म्हणजे फक्त मी तुला किमती आणि कार्पेट एरिया एवढीच माहिती देतो, कारण बाकीचे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. या ठिकाणी पहा, स्कीम कोड क्रमांक 259 1056 सदनिका अत्यल्प उत्पन्न गट नक्षत्रवाडी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1556 सदनिका PMAYच्या. किंमत आहे मित्रांनो 15,30,000 रुपये. कार्पेट एरिया 29.96 आणि बिल्डअप एरिया 38.26 स्क्वेअर मीटर. नंतर बघा 260 स्कीम कोड क्रमांक 244 सदनिकापैकी 92 सदनिका उपलब्ध आहेत ज्या अत्यल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. अंबेजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता अंबेजोगाईचे तुम्ही जर डिटेलिंग पाहायचं म्हटलं तर या ठिकाणी किंमत आहे मित्रांनो 10,65,000 रुपये. कार्पेट एरिया 29.75 स्क्वेअर मीटर आणि बिल्डअप एरिया 36.98 स्क्वेअर मीटर एवढी आहे. यानंतर पाहू शकता म्हाडा गृहनिर्माण योजना छत्रपती संभाजीनगर 20% जे काही स्कीम आहे त्या अंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आधी या ठिकाणी तुम्हाला जे काही अनामत रक्कम भरायची ती वेगवेगळी आहे मित्रांनो. अल्प LIG उत्पन्न गटाकरिता अनामत रक्कम 10,000 रुपये आहे आणि LIG उत्पन्न गट 2 याच्यासाठी 20,000 रुपये आहे. आता या ठिकाणी तुम्हाला 10,708 रुपये भरायचे आहेत. इथे 20,708 रुपये भरायचे आहेत. 708 हे विना परतावा असणार आहेत. इथे संकेत क्रमांक सुद्धा दिलेत. मी एवढे डिटेलमध्ये जाणार नाही, तुम्हाला फक्त एक अंदाज यावा की नेमकं घरे कुठे कुठे आहे, त्यांची किंमत काय आहे. नंतर बघा, LIG उत्पन्न गटाकरता जे काही घरे आहेत ती 390 सदनिकापैकी 158 सदनिका अल्प उत्पन्न गटासाठी आहेत. चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर म्हाडा योजना अगदी एअरपोर्ट पासून जवळ आहेत मित्रांनो आणि इथे 27 लाखामध्ये घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. कार्पेट एरिया 50 स्क्वेअर मीटर आहे आणि बिल्डअप एरिया 75 स्क्वेअर मीटर आहे. बऱ्यापैकी खूप मोठा कार्पेट एरिया आहे असं आपण म्हणू शकतो. याच्यानंतर 262 स्कीम कोड क्रमांक 14 सदनिका आहेत. अत्यल्प उत्पन्न गटाकरिता श्री गोविंदम हाईट्स देवळाली छत्रपती संभाजीनगर 20% योजना. पण ही सगळी घरे तुम्हाला अल्प उत्पन्न गटांतर्गत उपलब्ध केली, म्हणजे तुम्ही अल्पमध्ये असाल किंवा अत्यल्पमध्ये असाल तरी तुम्ही या ठिकाणी घरासाठी फॉर्म भरू शकता. 13,19,203 किंमत आहे, ज्याचा कार्पेट एरिया 29.9 आहे आणि 13,48,884 किंमत आहे, ज्याचा कार्पेट एरिया 29.83 देण्यात आलेला आहे. नंतर स्कीम कोड क्रमांक 263 7 सदनिका आहेत, 7 अल्प उत्पन्न गटाकरता श्री गोविंदम हाईट्स देवळाली या ठिकाणी 20% योजनेअंतर्गत 16,19,283 किंमत आहे आणि 37.75 कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे. त्यानंतर भूखंडाची बाब आपण बोललो होतो, 264 स्कीम कोड क्रमांक 18 भूखंड आहेत मित्रांनो. आनंद पार्क सातारा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 20% योजनेअंतर्गत किंमत आहे 4,85,478 ते 6,27,228. आता याच्यामध्ये किमती ज्या काही आहेत, ज्या प्लॉटचा एरिया 38.53 आहे त्यांची किंमत 4,85,000 आहे. ज्या प्लॉटचा एरिया 49.78 आहे त्या प्लॉटची किंमत 6,27,000 आहे. नंतर इथे पाहू शकता 60 सदनिकापैकी 6 सदनिका अल्प उत्पन्न गटाकरता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहेत. 34,000 त्याची किंमत आहे मित्रांनो. इथे कार्पेट एरिया दिलाय 49.987 आणि बिल्डअप एरिया 88.5. म्हणजे चिकलठाणे या ठिकाणी तुम्हाला इथे सेम एरिया आहे चिकलठाण्याचा 34 इथे किंमत दिलेली आहे आणि इकडे तुम्ही पाहता 50 स्क्वेअर मीटरची किंमत 27 दिलेली आहे. म्हणजे नेमकं काय फरक आहे मला तिथे प्रत्यक्ष बघावं लागेल. म्हणजे काहीतरी एरियामध्ये तर फरक नाहीये, पण लोकॅलिटीमध्ये फरक असेल, काहीतरी फरक असेल किंवा सोयीसुविधामध्ये फरक असेल, ते आपल्याला माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. नंतर नाशिक विभाग, नाशिक विभागांतर्गत 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध आहेत मित्रांनो त्याचा मी तुम्हाला डिटेल सांगण्याचा प्रयत्न करतो. नाशिक या ठिकाणी 266 स्कीम कोड क्रमांक आहे. अल्प उत्पन्न गटाकरता घरे आहेत. 39 सदनिका आहेत मित्रांनो अल्प उत्पन्न गटाकरता. पार्श्वनाथ प्रोजेक्ट वडाळा शिवार या ठिकाणी 12,68,758 किंमत आहे, ज्याचा कार्पेट एरिया 37.97 आहे आणि 13,55,006 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 39.92 एवढा आहे. याच्यानंतर पुढे बघू शकतो आपण 20% अंतर्गत स्कीम कोड क्रमांक 268 67 सॉरी 192 सदनिकापैकी 4 सदनिका उपलब्ध आहेत. मध्यम उत्पन्न गटाकरिता सिव्हिल, हडको, सावेडी, अहिल्यानगर. अहिल्यानगर या ठिकाणी MIG उत्पन्न गटाकरिता घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. 5,48,030 या घरांची किंमत आहे आणि 20.32 याचा कार्पेट एरिया, अर्थात ही 1 RK ची घरे आहेत आणि कार्पेट इथे बिल्डअप एरिया 25.40 आहे, म्हणजे कार्पेट एरिया 20.32 आहे आणि किंमत 5,48,000 एवढी ठेवण्यात आलेली आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी घरे आहेत, खरं तरी EW साठी पाहिजे होती. नंतर 24 सदनिका आहेत अल्प उत्पन्न गटाकरता प्रणव गार्डन्स आडगाव शिवार या ठिकाणी किंमत आहे 11,94,442 आणि ते 15,31,517. कार्पेट एरिया 30.75 ते 37.35 एवढा देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत ही सगळी जाहिरात तुम्हाला कळाली असेल मित्रांनो कशा प्रकारे आहे. आता पुढील भागात आपण नेमकं याचं इतर जे काही डिटेल आहे सगळे आपण डिटेल पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की जे काही छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक मंडळाकडून ज्या काही सोडती जाहीर केलेल्या आहेत, जी काही योजना जाहीर केलेली आहे त्याचे थोडक्यात तपशील समजलेला असेल. पुढील भागात आपण नेमकं ही दुकानं, ही घरे कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची अनामत रक्कम, इतर काही अटी आहेत, इतर काही शर्ती आहेत, ही सगळी माहिती आज आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता या लॉटरीच्या नंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर नाशिक मंडळाच्या नंतर लागलीच konkan मंडळाची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध केली जाणार आहे. अवघ्या आठवडाभरात ती जाहिरात प्रसिद्ध होईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय पुण्याची सुद्धा जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि त्याच्यानंतर धमाका धमाका म्हणजे मुंबईची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्याच्या अजून जाहिरातीची तारीख अजून अपडेट आलं नसलं तरीसुद्धा हे जुलैच्या शेवटपर्यंत मुंबईची लॉटरी येईल असं कुठेतरी बोललं जात आहे. म्हणजे येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये आपल्याला जवळजवळ सगळ्याच ठिकाणच्या लॉटरीमध्ये सहभागी होता येणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.